श्री विष्णूच्या मस्तकावर सदैव असतो शेष. श्री विष्णूच्या मस्तकावर सदैव असतो शेष. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. रावांचं नाव घेते आणि करते गृहप्रवेश. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. रावांचं नाव घेते टिंबटिंब यांची सून. लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा. लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा. रावांमुळे पडला जीवनात प्रेमाचा सडा. बरसला पाऊस दरवळली माती. बरसला पाऊस दरवळली माती. राव सर्वांसोबत सोबत फुलली नवी नाती. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते लग्न आहे.